नवरात्रीची वारी म्हणजे महाराष्ट्राबरोबर आता गोव्यात साजरा होणार एक मोठा सणच हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती आषाढाची चाहू लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो साखळीत आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे निघालेल्या पालखी वारीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सहभागी झाले होते अंतर्गत पहिल्यांदाच मुर्गा मधून शंभर भाविकांचा जथ्था गायनबा तुकाराम गजर करीत मुरगावहून पंढरपूरच्या दिशेने निघाला एक भाग जाऊ भाग्य आणि खरंच बरे दिसतं आज सगळे तसे हाच उत्साह पळून खरंच बरं दिसतं आम्ही सरस वारीणून पळला बरे भाषे म्हणजे देवचे नाव सरण करत खाय फुगडो घालत दाणत दिंडी करत हे सगळे करत आनंदां ही यात्रा करतात खरं तरी यात्रेचा एक भाग जाऊचा पण आमच्याही मना ते खूप सण आज आला खरंच बरं दिसतं हा सगळ्या भाविकां हंगा जे पंढरपूरात पडले त्यांना बरी व्यवस्थित त्यांचे त्यांची बारीक प्रसंगले सगळे खूप आणि आज जो तुम्ही उत्साह पळता बैला भरग्या धाकट्या दाख्या बहिल्या जाणट्या भीत तो खूप खूप उमेद दिसतात आम्ही सदांच ही वारकरी समाजाक आम्ही फक्त टी व्ही पळताले जेव्हा ते पंढरपुरात वतात असताना त्यांचे आमचे किफिंग्स टी व्हीचे आणि ते पोवून बसून इतकं मन प्रसन्न जाताले की प्रत्येक जा जगावले सगळे लोक एकत्रित घेऊन एकादशी दिसा थं पंढरपुरात येतात आणि विकल तर दर्शन घेऊन मन करतात करतात सगळ्यांची हांगा भावना पण खूप मन बरं दिसतं आणि ही जी यात्रा असा दिसतं देवाचे नामस्मरण करत देवाचा गजर घालत देवाक फुगडी घालत आणि एक आनंद म्हणजे एक मनात प्रसन्नता इतली जाता आणि मला दिसतं मन पोनच पण खूप भाविक जाता त्यांच्या खाती हांव सगळ्या ह्या वारकरी समाजात तांकां बरें तांची यात्रा जावची तांकां सुखाची आणि आनंदाची ही यात्रा जावची आणि त्या हेतून तांणी ही यात्रा सुरू केल्या ताका आणि बरो प्रतिसाद मिळून दुसऱ्या वर्सा पसून हातून प्रचंड लोक जातले हाज्या बद्दल म्हाका कसलोच दुबव ना अशेच लोकांनी पंधरा दिस जे थोडा वतले कोकणाची गोष्ट तशी आमच्या आमदारांगले भाविकांनी बरे भाषेन वचन बऱ्या भाषेन सगळ्यां बरे मागचे गोयकारा खाती बघा बरे मागचे वास्को खाली बरे मागचे आणि सगळ्यांचे जे बरे जाऊचे अशीच मागणी करता आणि वार्षिक वार्षिक आता ती पंढरपुराची कशी अशी आंकार मे कमी वयता पण आता आता गोयकारांनी सुरुवात केल्या बऱ्या गोष्टी आहात सगळेजण भाविक झालेल्या हिंदुत्व तरी आमचा पुढाकार वास्को लागलो घलोला पुढे सरलेलो असा असं लोकांनी देवचे स्पन करचे आणि अशीच वर्ष वर्ष बऱ्या भाषे वचन येऊची आमच्या मरगावकारां अनुभवचं आणि त्यांना आम्ही डिसईड केले की आम्ही एक मरगावच्या संस्था करतले आणि हे करता आज ते स्वप्न आमच्या एका वर्सान खरं झालं खूप बरं दिसतं विठुराकडे एक एकूच मागणी असा की आम्ही ही पहिली फाटी वारी करता एक बरे भशेन आणि सुखरूप येऊची असे आणि तसेच आमकां हे वारी हे सगळ्यांचा हातभार लागला जे श्रद्धालू अस भावार्थी असतात आज वास्को म्हाका तालुक्यातून पन्नास साठ जण आमचे वारकरी वयतात सर्वच त्यांचे अभिनंदन करता असे जेव्हा वयता पण तरी एक देवाची आपुलकी आम्हाला मेळाने थंसर जे लिंक ते जोडून जोडतात गायन जेव्हा वय त्यांना लिंक जोडतात सर्वच त्यांचे अभिनंदन करतात आणि पहिली त्यांची वारी आंक सद शुभेच्छा जी वारी आी सतत वर्सन वर्ष रावची अशी हा पंढरकडे मागतात पहिलीच आमची वारी पंढरपूर वारी हून नांदगाव तालुक्यातून जातात आणि तसेच सगळ्यां सगळ्यांचे की सगळ्या गोव्यासून सगळं प्रत्येक वाटलासून जे वारी वयतात आणि आम्ही ह्या वर्सा हाय ऐकले की ह्या वर्सा ही पहिलीच वारी आणि खूपशी महिला दिसता आहात तशेंच हेज्या फुडें जेन्ना आमची वारी झालेली ते जास्तीत जास्त महिलांनी येवपाची खूप लोकांची मनात इच्छा असलेली पण पावां मर्यादा आम्ही आमच्या मनान दिसले की आम्ही पंढरपूरची वारी आमच्यापासून सुरुवात करूया या देवाच्या दवच्या दरबारासून आम्ही ही वारी सुरू करून पंढरपूर वस आम्ही एक निर्धार असलेलो आणि आज पूर्ण जावपाक लागलेलो असा आणि ही वारी आमकां कर संपूर्ण मुरगाव तालुक्याच्या प्रत्येक भाविकानका बरो सपोर्ट आसा आमच्या कडेन बरेच माऊली आपल्या वडा मा पंढरपुरा जाल्ले आसा आणि येलेले असा की आम्ही आदल्या वर्षा धा दहा मावली असलेले आज आमच्याकडे सात सत्तर मावली आमच्या कडेन आमच्या बरोबर पंढरपुरा प्रयत्न असा की वर्सान वर्सा आमचे मरगावचे वारकरी असे वाढत वचपाचे विठ्ठलाची भक्ती ही विठ्ठलान वाटेक आमच्या वारकऱ्यांना वाटेक कशे दर्शन दिलं हे वारेनक कळलेले असा ती आम्ही आमचा प्रयत्न असा की अख्ख्या मुळगाव तालुक्यात अख्ख्या गोयाभर ही वारेचे बीच असे पेरू सुरात जाऊन जे मुळगाव आमच्या वारकरी रघुनाथ घाडीने सुरवात केलेली ती आज अख्ख्या गोयभर चालू आहे आम्ही आमच्या मरगावसून सुरू करता अशा आमची खूप इच्छा असा की वर्सन वर्सा लोक पुष्ठुरायचे दर्शन घेऊ प्रत्येकान दर्शन घेऊन ही पुढची वारी आम्ही सफल प्रयत्न करतात

मरगावच्या पहिले फाटा इतिहास सॉरी आणि दर दिसा तांचं एक तीस किलोमीटर चलपास एक एम केला असा आणि वीस किलोमीटर चलपार टायमापर्यंत आणि नेक्स्ट एक लंच म्हणजे जेवण असताना दहा किलोमीटर पुढे जाता स म्हटल्यावर दुसरे पॉईंटर होते असे तीस पॉईंट केलेलं आहा आणि डॉक्टरचे व्यवस्था केलेली असा सगळी खानपानाची व्यवस्था केलेली असा पंढरीची वारी करी वारकरी ऊन पावसाची चिंता कोण करी असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी पंढरपूरला भेट देतात वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्ती गीते नृत्य आणि टाळनाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो सावर्डे येथील वारकऱ्यांनी भानुदास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर साठी पदयात्रा सुरू केली

खूप दिसण्याची एक इच्छा आसली आणि ते काही वार्षिक वर्षां वर्स ना, कोई ना, कोई ना एक आडमेळश येताल्यो म्हणजे आडमेळश न्हू न बऱ्या येताल्यो एक असे माझे एक फर्स्ट टाइम बायलो बैल माहिती पावसाक जाली म्हणजे हा असं उरलो असे काही ना माझे बंदास आमचे विठ्ठलाचे आमचे भक्त ते एक असा त्यांंदा असता धंद्यामध्ये ते खूप पाटी हा वयताल आणि विचारप विचारपे मनोज बाब हांव तू हांवें ह्या वर्सा येता हांवें वर्षा यो रे यो रे सदा हे करताना पण येणार कित नाही एक प्रॉब्लम आनी ते उरताले जालें हांव हांव गोवा ट्युरिझम डॅव्हलपमेंट कौशल कामं आमचे एक अधिकारी असा आणि ट्रान्सपोर्ट सेक्शनचे अधिकारी तेंचे कडेन हांवें म्हणलें सर अशें अशें आसा हांव हा मग म्हाका डायरेक्ट ऑफिस तुम सुशेगाद वसून यो आणि आपण तूं एप्स करता म्हणून कितकीशींच वर्सां जालीं हांगच्यान ते वारी करतात आणि एक सांगायचे म्हणजे जे देऊळ त्याने विठ्ठल रखमाईचे बांधला हा ते एक स्वतः खर्चान त्याने बांधले असा आणि खुबशे हांगसर प्रोग्राम्स तो करता आणि एक हे वातावरण वाठाराक आमच्या मिराबा वाटारात अशे सुंदर असे वातावरण ते निर्माण केलेलं असा आणि जे ते वेळात एक अशी उमेद दिसता की ही जी ही आम्ही फक्त एक उमेद असा आणि देवाबद्दल जी भावना असा ह्यो गजाल शक्य आता तो उलयला आयकलं खरोखर मनाच्यान बरेचले की एक अशी भावना देवाबद्दल ते दे असा की ते उमेदिन तो आणि जे त्रास जाता वॉटेवर किती जाता पण ते कृपेन ते सगळे सोडून दिमेदीन आणि भावनेन हे प्रवास हो करता माझी एक इच्छा असली की हांगा विठ्ठलाचे मंदिर उभी जाऊचे आणि हांव हांगच्यान देवाक हांगलेले जेन्ना तू हांगसर येतलो तेन्ना तुज्या पंढरपुराक या क्षेत्रांतल्यान तुज्या त्या तीर्थ क्षेत्रात हा माझ्यान जाईसर पयीवारी सुरवात करतो खूप बरं दिसतं हा जेव्हा एकट्यानच हंगच्या माझ्या बैल भुग्यां घेऊन केले आज हे सगळे ग्रामस्थ सगळे मला खूप बरे दिसता की आज आम्ही एकातल्यान आता आम्ही दहा जण उभे झाल्या हंगर खूप बरं दिसतं किती किलोमीटर असा या अंतर आणि दिसातल्या किती किलोमीटर तुम्ही पार करतात हांच्या तीनशे पासष्ट किलोमीटर असा आणि जसे जसे आमच्यांनी जातात तसे जा आमचे मध्ये बारा तेरा टप्पे जातात हे तेरा टप्पे तेरा दिसांचा आमचा प्रवास हो त्या प्रमाणे कित किलोमीटर असं आम्ही मापनात म्हणजे जसं आमचा रात्र मुक्काम असतो पण त्या प्रमाणे आम्ही चलतात तुम्ही खंच्या दिसा पाव आषाढी एकादशी पवता का पहिल्या दिसा आषाढी एकादशीच्या पहिली दिसा आज दशमी दशमीक आम्ही बाहेर सरतात आम्ही आता हांव सप्तमीक पंढरपुराक दाखल जातलो पायी जेव्हा वारी करतात तुम्ही अशा केला अनुभव किती येला किंवा त्रास असले विठ्ठलाच्या वयता असताना त्रास मनशाचे शरीर म्हणत त्रास हे असतात पण त्याच्या नामस्मरणा भीत हे त्रास म्हाका काय आता खूप इतले वर्ष झाली पय जड जाता खरे पण एक ओढ लागली इकडे असता की देवा विठ्ठला हा तुझ्या चरणाकडे केन्ना पवतले काय तुझे केन्ना चरण स्पर्श करत जातले काय म्हणजे या उद्देशान चलतना मरे ही जंग शरीरची दूक काहीच आम्हाला का लागली ना लाग ना आणि देव ते सगळे आपल्याचे सगळे कर उडवून निभवून घेतात जे वारकरी जे पंढरपूरात एवरी इयर व स्कीम किती असू आणि प्रवास करून ते वेगळे वेगळे विषया घराकडे कोणा कोणाचे राहून लोक त्यांना वेलकम करतात आज त्यांची फुडे कार्य वच पंढरपूर चालू केले असं हा त्यांना सगळ्यांना सभासकिती तपली किया त्यांनी दिल्लज दोलून कितलीच वर्ष ते करतात आणि त्यांना दुसरे लोक जॉईन जातात सो त्यांना शुभेच्छा दिशेन त्यांनी वसून देवाकडे वसून भेट करून त्यांनी पुतून बरे भाषेन येऊचे असे त्यांना सगळ्यांना ऑल द बेस्ट म्हणतात अठ्ठावीस विठेवरी उभा पांडुरंगा ಪಂರಿ ವಾರಬಾದ ಘರಂತ ಹರ ವರ್ಷ ಕಿಲ್ಲಿ ವರ್ಸಿ आमचा भाऊ जो असा तो बाहेर सर आणि खरोखरच त्या विठ्ठल पावला आणि त्यांनी त्या विठ्ठलाच्या कृपेन तर एक देऊळ उभे केले असा आणि ते श्रद्धेन एकट वेनंतर पाच जण झाले आज ते सगळं वाढत गेले असा विठ्ठलाची जर आषाढी एकादशीचं दीस जर पण जाते असा मोठा उत्सव जो पंढरपुराच्या तिरार जाता आणि हेजे खातीर वारकरी जे ते गोयभर देशभरातले वारकरी जे असा ते मोठ्या उत्साहान पंढरपुराची वाट जी पायी वारी आता ती चलता म्हणून एक प्रत्येकात एक विठ्ठलाबद्दल जर भावना श्रद्धा असत तोच म्हणजे पंढरपूर पावता ही एक ख्याती असा कारण थोडे लोक का फक्त शो ऑफ करून भक्त जे असा आणि जे वारकरी म्हणतात ते तरी महिनोभर जे असा ती तयार करता आणि विठ्ठलाच्या वारेक मोठ्या भक्तीभावान आणि विठ्ठल रुक्माईचे दर्शन खातीर पंढरपुराक हे आषाढी एकादशीच्या दिसाक पावता म्हणजे असो हो उत्सव जो असा तो उत्सव आमकां हर वर्सा पळोवपाक मेळटा काणकोणच्यान जे भाविक आज ते ये तसेच दुर्भा नगरांच्या जर खास करून आमचे भाऊ जे असतात कितीच वर्ष एकटो वयतालो आतां आता बरोबर अनेक जे भक्तगण जे ते तयार झाले असे पायी वारी सुरुवात केली त्यांची पायी वारी जी जावची असे शुभेच्छा माध्यमातल्या वारी करण्याची परंपरा सादारणता आठशे वर्षाहून अधिक पासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते माशेल येथील वारकरी संत समाजाची पदयात्रा काढण्याचे हे दुसरे वर्ष आहे श्री देवकी कृष्णाला नारळ अर्पण करून या वारीची सुरवात करण्यात आली या वारीत सुमारे पंचेचाळीस वारकरी सहभागी झाले आहेत पायी वारीक सुरवात झाली असा आणि ह्या वारीक कितले मेंबर म्हणजे में वारकरी सहभागी झाले असा आणि ही कितल्या दिसाची पायी वारी असा आणि कितले किलोमीटर तुम्ही चलतले आणि खर लास्ट तुम्ही त्यांना पंढरपूर पावपाची तारीख पर्यंत ता असतो आता पंचेचाळीस जण बाहेर सरल्या तीनशे अंशी किलोमीटर म्हणजे साधारण दिसा तीस ते पस्तीस किलोमीटर दिसा चलता सो तेरा दीस लागता लागत थंड पव तेरा दिसांनी पंढरपुरा पवत्या आणि साधारण पहिले आज तुमचा होल्ड खेळ असं दोडा मार्गार दादा साईड दादा साईड आणि पवतले केना तुम्ही थं सा सात हाडे सात म्हणजे आज रात्री मे आता ते ते डेट खची पव पंढरपूर तेरा तारखे रातचे आणि अठरा तारखेक हंगा येतले का सतरा तारखे ना सतरा तारखे सांचे म्हणजे एकादस थंयची हे करून म्हणजे एकादशीचं हे करून आम्ही बाहेर खैत वारकरी संत समाज गेले कित्येक वर्षापासून पंढरपुरच्या या विठ्ठल मईच्या दर्शना खाती आपले माई वारी करतात आणि म्हणूनच आज त्यांखार वचपी त्यांच्या जीवनात जे त्यांच्यानी मनाकडे हाडिल्ले ते पूर्णता सफल जाऊची यशस्वी यश त्यांना प्राप्त जाऊचे त्यांक आरोग्य प्राप्त जाऊचे असे हा देश कृष्ण महाराजाकडे मागत व्यंकल रखुमहीकडे मागता आणि आज जी सवारी गेली तेरा पर्यंत बाई चालतली हातून प्रत्येक क्षणात क्षणात प्रत्येक वाटेचे त्यांक बरे तर आशीर्वाद बरे तरेचे आरोग्य त्यांना प्राप्त जाऊचे अशेच मागतो आणि जी मनाकडे त्यांच्यानी मनोकामना जी युचिल्ली असते ती यशस्वी जाऊची आणि त्याचप्रमाणे जो एक विठ्ठलाच्या पंढरंग म्हणजे पांडुरंगाचा एक मनाकडे एक भक्तिभाव जो असा तो भक्तिभावानी ह्या संपूर्ण देशभरातले असंख्य भाविक विठ्ठल पंढरपुराच्या पांडुरंगाचे भक्त जे विठ्ठलकडे जमतले जो एक आषाढी एकादशीच्या निमित्तान संपूर्ण ह्या भक्तिमय वातावरणात त्यांच्या सगळ्यांचे मन प्रसन्न जी आणि त्यांचं मनकमाना पूर्ण जाऊचे अशेच ह्या वेळेचे काम आम्ही आता आज माशेलात पळतास आज मोठ्या प्रमाणात वारकरी पंढरपूरात वत पहिलीच एक माशेलांची वारी झाली आहे आणि आज माशेलांची दुसरी वारी देवकीकृष्ण पायी वारी, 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 वारी ही दुसरी वारी माशेलांच्या नाव जाता आणि साधारण तातून पंचेचाळीस वारकरी सहभागी झाले असा अत्यंत हे सगळे जे वारकरी असा ते खूप अनुभवी असा वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होती गोव्यातही ही परंपरा हळूहळू रुजू होत आहे येथील देवकी कृष्ण वारीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर अठरा जुलैला माशेल येथे संपन्न होणाऱ्या चिकल काला उत्सवासाठी ते राज्यात दाखल होणार आहेत

पंढरपुरा व आणि दर वर्षा दिवारी मोठ्या उत्साहात थं वता आणि कसलीच हे ना कस भेदभाव नसताना किंवा कसले अणगळ येत नास्ताना दिवारी सातत्यान चालू असता दिवारी आम्ही बारा वर्षा पहिली चालू केली आजपर्यंत सातत्यान जे भक्त असा हे हे वारी वारकरी असा त्यांच्या मनात त्यांना चढ खबर असा तिचा अनुभव चोड खबर कारण ते चलत त्या वारीपर्यंत वत ही सगळी जी कृपा ह्या वाटारातल्या सगळ्या जे कोण वत त्यांची आन त्या खाती ते हो okay. सातत्यान so, चलत गेल्या पंधरा वीस दिसा भीत ते, ते ही वारी पूर्ण करतात त्यांना आमच्या वटेन सगळ्यांच्या वटेन आम्ही शुभेच्छा एक उत्साह હે કાંઈ નહી ઉત્સાહ જાવન આષાઢી એકાદશી નિમિત્ત એક ઉત્સાહ જ સગ્યા મહારાષ્ટ્ર ગોવા કર્ણાટક સગ્યા વટ લષાઢી એકાદશી ઘણા ભાવિક વારકરી વ સગળ્યા એક બર મન બસો બર મેટા કંઈ પણ હવે ઉર્જા ઉર્જા મેળા વર્ષ आज देवकी कृष्ण वारकरी जे दर वर्षा पाणी वारी वतात ते आज त्यांच्यानी सुरवात केली असा साधारण मग तीस पस्तीस वारकरी ह्या वारी सहभागी झाले असा ही वारी वारी जी आता ती गेली बारा वर्षा सातत्यानं चालू असा आणि मोठ्या प्रमाणात जे वारकरी आसा ते आज ॲड जात असा आज सुद्धा ही वारी माननीय आपले मान्य मंत्री तसेच हेर जे पण सरपंच पंच हे सगळे जाऊन असून आज त्यांच्यानी वारीक सुरवात केली असा देकी कृष्णच्या देळात वचून त्यांच्यानी गारे घाले ताच्यानंतर हंगा फोडलो फोडल आणि नंतर पडते सकल जे बाजारवाड्यात जे विठ्ठल मंदिर असा थं विठ्ठल मंदिरात देवाची भेट घेऊन आज ते परते साधारणशे तीनशे पन्नास किलोमीटर चलपाक तांच्यांनी सुरुवात केली असा असे त्यांचे वेगवेगळे वेग म्हणजे वेग वेग पंधरा दिस एक, एक रात ते रावत म्हणजे लास्ट साधारणशे पंधरा ते सोळा तारखे ते पंढरपूर पावतले आणि ते हांगा चिखलकाल्या दिसा म्हणजे एकादशीच्या दुसरे दिसा म्हणजे हांगा चिखलकालो जाता त्या चिखलकालेन ते, ते, ते सहभागी जाते इन गोवा खाती प्रेमानंद शिरोडकर